किसान सभेच्या राजूर मुक्काम आंदोलनाला अखेर यश. सरकार हिरडा खरेदी करणार असून राजूर, कोतुळ व शेंडी येथे स्वतंत्र हिरडा बाजार होणार सुरू. अहमदनगर अर्बन सहकारी बँकेच्या महिला ठेवीदारांच्या प्रश्नाबाबत उत्कर्षा रुपवते यांनी घेतली नव्याने बँकेवर नियुक्त झालेल्या प्रशासक गायकवाड यांची भेट. नामदार बाळासाहेब थोरात यांनी साधला अंबड ग्रामस्थांशी संवाद. तसेच उत्कर्षा रुपवते यांना शिर्डी लोकसभेची उमेदवारी मिळावी अशी केली मागणी. अगस्ती पतसंस्थेच्या व्हाईस चेअरमनपदी धामणगाव आवारीचे उपसरपंच गणेश पापळ यांची निवड. अहमदनगर येथील अंगणवाडी सेविकेच्या मोर्चाला अंगणवाडी सेविका संघटनेच्या अध्यक्षा मदिना शेख यांनी केले मार्गदर्शन.
संप चालू होण्याच्या अगोदर शासनाला नोटीस द्यावी लागते आणि आपण ती नोटीस दिलेली आहे. आणि आज आपल्याला कमी करायच्या ज्या नोटीस आहेत त्या पूर्णपणे बेकायदेशीर आहे. आपण आज आपला उद्देश असा आहे, आपल्या मागण्या आपण गेल्या 35 दिवसापासून बोलतो तर अरे आम्हाला मानधन नको, वेतन हवे. आणि वेतन हे आम्हाला सर्वोच्च न्यायालयाने आम्हाला अधिकार प्राप्त करून दिलेला आहे. आम्ही तुम्हाला भीक मागत नाही, कारण त्यांनी आम्हाला कर्मचारी म्हणून संबोधलेले आहे. सर्वोच्च न्यायालय ज्यावेळेस आम्हाला सांगतं तर हे कामगार आहे, त्यांना ग्रॅच्युटी मिळाली पाहिजे आणि यांना फक्त अंमलबजावणी करायची आहे. आपल्याला सांगितलं जातं का आता सरकार अडचणीत आहे. आपण 3 तारखेला आझाद मैदानावर बसलो. आपल्या खात्याच्या मंत्री महोदय आदिती तटकरे मॅडम कुठेतरी बाहेर गेलेल्या होत्या आणि मुख्यमंत्री साहेब मात्र कुठेतरी आपले भाषण देत शासन आपल्या दारी हिंडत होते. अरे पण अंगणवाडी सेविका तुमच्या दारी बसले, त्याचं काय आहे, त्याच्यावर तुम्ही बोला. आणि आपल्याला रात्रीच्या वेळेस ज्यावेळेस आज रात्र झाली, आपल्या महिलांनी सीएसटीचा रस्ता अडवला मुंबईमध्ये, त्यावेळेस कुठं आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी वेळ दिली आणि जी मीटिंग केली रात्रीच्या 11-12 वाजता ती निष्फळ ठरली. आपल्या मुंबईच्या अंगणवाडी ताई एक एक जणीने 3 ते 4 महिलांचं जेवण आणलेलं होतं. त्यांच्या या कार्याला आपण सल्यूट केला पाहिजे, कारण ते आपल्या रक्तमांसाच्या होत्या आणि त्यांनी जे जेवण आणलं ते जेवण बऱ्याच निम्म्यापेक्षा जास्त महिलांना पुरलं. एक एक महिलेने 3-3 4-4 लोकांचं जेवण असं त्यांनी आणलेलं होतं. त्यांना माहित होतं हे सरकार घेण्याच्या कातडीचं आहे. या सरकारला यांची सत्ता आणण्यासाठी एका एका आमदाराला 50-50 कोटी देऊन आमदार फोडायला पैसे आहेत, पण आमच्या अंगणवाडी ताईंना किमान वेतन द्यायला नाही. या आमदारांना ज्यावेळेस हा 5 वर्ष असू नये तर 1 वर्ष असू नये तर 10 वर्ष असू, ज्यावेळेस यांची मानधन आपणही मानधन घेतो आणि तेही मानधन घेतात, पण त्यांच्या आपल्या मानधनात जमीन आसमानचा फरक आहे. एवढा फरक का आम्हाला जे मानधन मिळतं त्याच्यापेक्षा त्यांचे पाळलेल्या कुत्र्यांना ज्यादा बिस्किटे लागतात आणि आम्हाला त्याच्यावर आमचं पूर्ण कुटुंब चालवावं लागतं. अशी परिस्थिती आहे. ज्यावेळेस आमदारांची मानधन वाढ येते, आमदारांच्या पेन्शनचा प्रश्न येतो. सत्ताधारी असू नये तर विरोधक असो, लगेच त्यांची मिली भगत होती. एक सेकंद भर कुठे चर्चा होत नाही, नाही संसदेत होत नाही, लोकसभेत होत नाही, विधानमंडळात होत, लगेच त्यांना भरगच्च मानधन वाढत. आपल्याला माहित आहे मध्ये आपल्या प्रत्येक आपण सुजाण आहोत, शिकले सवरलेले आहोत, त्यांचा धुलाई भत्ता किती, मोबाईलचा बॅलन्स किती, सगळ्या गोष्टी. पण बऱ्याच गोष्टी आपल्या अंगणवाडी सेविका सुद्धा याला जबाबदार आहे. तुम्ही म्हणतात ते कशा? कारण ज्या वेळेस संघटनेने पोषण ट्रॅक ऍपसाठी कोर्टामध्ये केस घातल्या आणि आपण सांगितलं का अंगणवाडी सेविकांना तुम्हाला मोबाईल नाही जे दिलेले आहे ते बंद पडलेल्या कंपनीचे, कुठेतरी अस्तित्वातले अशा पॅनासोनिक कंपनीचे दिले आणि तुम्हाला रिचार्ज मिळत नाही. आणि आपल्या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये दुकानावरच्या पाट्या मराठीतून लावल्या जावं म्हणून आंदोलन होतं आणि आमच्या अंगणवाडी ताईंना मात्र ते पोषण ट्रॅक ऍप कशातून होतं? आधी इंग्रजीमधून होतं, आता मराठीतून झालं ते द्या सोडून. पण ते आझाद मैदानावर जे आले असतील त्यांना माहित आहे का आपला महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे. मोबाईल भरण्यामध्ये तुम्ही नवऱ्याचे घ्या, पोरांचे घ्या, पुरीचे घ्या, पण काम करा, अशी परिस्थिती तुमची आहे.
आणि म्हणून हा संपही चालवण्यासाठी तुमची साथ आहे पाहिजे. हा संप कोणी संघटनांनी पुकारला नाही तर कोणी पुकारला? आपल्या अंगणवाडी ताईंनी पुकारला का आम्हाला आमच्या कष्टाचा मोबदला द्या. याच आता आपल्या खात्याच्या ज्या मंत्री महोदय आहेत आदिती तटकरे मॅडम आणि अर्थ खात्याचे अजित पवार साहेब, फेब्रुवारी महिन्यामध्ये आपला संप झाला आणि आपल्याला 1,500 रुपये भिकारडी वाढ दिली. संप मागे घेतला. आपल्या महिलांना वाटले संघटनेने संप मागे का घेतला? विधान परिषदेच्या पायऱ्यांवर हेच अजितदादा पवार, याच आदिती तटकरे तिथं स्टंट करीत होते का या अंगणवाडी महिलांना 15,000 रुपये किमान वेतन मिळालं पाहिजे. आणि आता आदिती तटकरे मॅडमला काही झोप लागली का? आता तर तिच्या हातात आमचं खातं आहे. अजितदादाला काही झोप लागली का? त्याच्या हातात आमचं खातं आहे. आपणही हे राजकारण समजून घेतलं पाहिजे. त्यांना फक्त आपला वापर गर्दी जमवण्यासाठी आणि टाळ्या वाजवण्यासाठी लागतो. आता 2024 चालू झालेले, 35 दिवस यांनी आपल्याला विटीला धरलं आणि आझाद मैदानावर आपल्या ज्या आया बहिणी आम्ही बसलो, उपाशी तापाशी बसलो, दिवसभर भुकत राहिलो. दुसऱ्या दिवशी मीटिंग घडून येत नव्हती. मीटिंग घडवण्यासाठी आपल्या महिलांना बॅरिकेड तोडावं लागले आझाद मैदानावरचे. त्यावेळेस त्यांनी कुठेतरी मीटिंगला वेळ दिली. आणि आतापर्यंत या खात्याच्या जे आयुक्त असतील, सचिव असतील, यांना आपलं जजमेंट वाचायला सुप्रीम कोर्टाचा टाइम नाही. म्हणजे यांचा इथं आपण निषेध केला पाहिजे. हे आलेलं सरकार एकदम नीच आणि खालच्या तळातलं जे महिलांची दिशाभूल करतं, महिलांसाठी सगळं काही आहे आणि महिलांना हे देतो ते देतो, लाडकी लेक योजना काढली. आता तर काय म्हणे, जानेवारी महिन्यापासून रेशनवर एक साडीच फुकट देणार आहे. अरे आम्हाला असं फुकटचं काय नको, आमच्या कष्टाचं द्या तुम्ही, आमच्या घामाचं दाम द्या आम्हाला, आमचं कष्टाचं आम्हाला मिळालं पाहिजे. तुमची साडी नको, तुमची भाऊबीज नको आणि आम्हाला तुमची ववाळी नको. आम्ही जे काम करतो, जे आमच्यासाठी शासनाने ठरवून दिले, सर्वोच्च न्यायालयाने ठरवून दिले, त्याची फक्त तुम्हाला अंमलबजावणी करायची आहे. आणि एवढ्या गेंड्याच्या कातड्याचं सरकार आपण कधी पाहिलं नाही. आज 35 दिवस होऊन गेलेत आपल्या संपाला, तरीही पुढे एक शब्दाचं नाही. उलट त्या तटकरे मॅडमचा व्हिडिओ फिरतोय का यांना जे द्यायचं ते फेब्रुवारीतच दिलं. अरे काय दिलं त्यावेळेस? तर तू रोज स्टंट करीत होती का यांना 15,000च दिले पाहिजे. मग आता काय तुला कळालं का आम्ही कशासाठी बसलो? एकही अंगणवाडी सेविका आणि मदतनीसला कमी केलं तर आपण यांना पायता भुई थोडी करू, आपण कोर्टात जाऊ, आपला अधिकार आहे तो घाबरू नका. अजून सरकार किती दिवस चालणार?
35 दिवस काय, आम्ही 6 महिने जरी संप चालला तरी चालू, अशी जिद्द आपण आज इथून घेऊन जाऊ. किती नोटिसा काढा, आम्ही अशा नोटिसांना भीक घालत नाही. एवढंच बोलते आणि मी इथं थांबते.